अमरावती शहराला स्वच्छ वायू सर्वेक्षणात देशात अव्वल स्थान. अमरावती. देशातील स्वच्छ हवा असणाऱ्या शहरांच्या यादीत महाराष्ट्रातील अमरावती शहराने मोठे यश मिळवले आहे. नुकत्याच जाहीर झालेल्या स्वच्छ वायू सर्वेक्षण दोन हजार पंचवीसच्या निकालांमध्ये अमरावतीला तीन ते दहा लाख लोकसंख्येच्या श्रेणीत देशात प्रथम क्रमांक मिळाला आहे. या महत्त्वपूर्ण कामगिरीबद्दल अमरावती शहराला दोनशेपैकी दोनशे गुण मिळाले आहेत. या यशामागे अमरावती महानगरपालिकेचे प्रयत्न आणि नागरिकांची वाढती जागरूकता कारणीभूत आहे. महापालिकेने धूळ नियंत्रणासाठी विविध उपक्रम राबवले, वाहतूक व्यवस्थापन सुधारले, वृक्षारोपण मोहीम मोठ्या प्रमाणावर घेतली आणि हरित पट्ट्यांचा विकास केला. यामुळे हवेतील प्रदूषके कमी होऊन शहराची हवा गुणवत्ता सुधारण्यास मदत झाली आहे. केंद्रीय पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालयाच्या वतीने दिल्लीत झालेल्या एका विशेष सोहळ्यात अमरावती महापालिकेला या सन्मानाने गौरविण्यात आले. अमरावती महापालिकेच्या आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी हा पुरस्कार स्वीकारला. अमरावती शहराने यापूर्वीच्या सर्वेक्षणांमध्ये देखील चांगले प्रदर्शन केले होते. दोन हजार चोवीसमध्ये अमरावती दुसऱ्या क्रमांकावर होते आणि दोन हजार तेवीसमध्ये तिसऱ्या क्रमांकावर होते. यंदा पूर्ण गुण मिळवून शहराने थेट अव्वल क्रमांकावर झेप घेतली आहे. याबद्दल पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव यांनी अमरावतीची प्रशंसा केली आणि शहराला पंचाहत्तर लाख रुपयांचे रोख पारितोषिक जाहीर केले. हे यश केवळ प्रशासनाचे नाही, तर अमरावतीतील प्रत्येक नागरिकाचे सामूहिक यश आहे असे मानले जाते.
नवीन बातम्यासाठी सबस्क्राईब करा ग्रामीण उदयच्या यूट्यूब चॅनलला.